पुन्हा दुश्मनासाठी पण असं शब्द आमच्या तोंडून येणार नाही. हे आमचं आमचे स्वतःचे हक्काचे आहे. आणि अजूनही सरकारला ती जाग येत नाहीये, ती सरकारला ती जाग येत नाहीये. आणि म्हणून मी दादांना ही विनंती करतोय की आज महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आणि बाबासाहेब आंबेडकरांचा भीम सैनिक आज महाराष्ट्रात एकत्रित जरी आला तर या महाराष्ट्रात या महाराष्ट्रामध्ये आज जी लोक हा निर्णय घेण्यासाठी एवढा वेळ लावत आहेत, याच महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मराठा असतील, बौद्ध असतील, मुसलमान असतील, आमच्या हक्काचे प्रतिनिधी पाठवा, एक दिवसही विधानसभा चालू द्यायची नाही, अशा पद्धतीने आंदोलन आपण होतो. जोपर्यंत मराठा मराठा आरक्षणाचा मुद्दा मार्गी लागत नाही, महाराष्ट्राचा एकही विधानसभेचा एकही दिवस, एकही सत्र तिथे चालू व्हायला नाही पाहिजे, अशा पद्धतीचं माझं दादांना मागणी. ते म्हणतात आपण करणार आहोत तसं. पण आता खूप अंत बघितलेला आहे सरकारनं, आपला अंत बघितलाय. कुणाला याची याची साधीशी दखलही घ्यावीशी वाटत नाही. रोज त्यांचे प्रचार तुम्ही टीव्हीला बघत असाल, ते त्यांच्या प्रचारामध्ये व्यस्त झालेले आहेत. इथे एवढा मोठा समुदाय, ज्या समुदायाने महाराष्ट्र निर्माण झालेला आहे, आज एवढा मोठा समुदाय रस्त्यावर असताना त्यांना याची साधी दखल घ्यावीशी वाटत नाही. आणि मी माझ्या वतीनं हे स्टेटमेंट देतोय, देवेंद्र फडणवीसांनाही देतोय आणि या महाराष्ट्राच्या सरकारलाही देतोय. जरांगे दादांना जर काही झालं, एकाही मंत्र्याला, एकाही उमेदवाराला आम्ही महाराष्ट्रात फिरू देणार नाही.
दाखवा मग, दाखवा मग कसं प्रचार करता तुम्ही, कसे प्रचाराच्या सभा घेता. मग तो कोणत्याही पक्षाचा असो, विरोधी असो का सत्ताधारी असो, आम्हाला त्याशी काही घेणं नाही. जोपर्यंत तुम्ही हा प्रश्न मार्गी लावत नाही तोपर्यंत एकाही प्रचार सभेला फिरकू देणार नाही. अशा पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रात हे वादळ निर्माण होईल. एवढंच मी बाबासाहेब आंबेडकरांचा रक्ताचाच नाही तर विचाराचा वारस म्हणून मी हे जाहीर करतोय की अशा पद्धतीने आम्ही महाराष्ट्रामध्ये एकाही व्यक्तीला फिरकू देणार नाही. मग घ्या तुम्ही तुमच्या सभा. आम्हाला आमचा माणूस प्रिय आहे, आमचं जे आंदोलन आहे ते यशस्वी झालं पाहिजे. आणि माझं दादांनाही म्हणणं आहे, दादांनाही म्हणणं आहे, ही गेंड्याच्या कातडीची लोक सत्तेमध्ये बसलेली आहेत, यांना कसलेही फरक पडणार नाहीये आणि म्हणून यांना जसाच तसं उत्तर दिलं पाहिजे. लढाई जर विधानसभेची आहे तर विधानसभेमध्ये जाऊनच जा विचारला पाहिजे. ते विधानसभेत बसले आणि आम्ही इथे रस्त्यावर बसलेलो आहोत. लढाई बरोबरीची झाली पाहिजे आणि ती बरोबरीची लढाई आम्हाला येणाऱ्या काळात हा काळ निघून गेला तर पुन्हा पाच वर्ष यांच्या मागे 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 फिरत राहत. बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये प्रत्येकाला तो अधिकार दिला आहे. तो अधिकार वापर करण्याची वेळ लवकरच येणार आहे आणि म्हणून तो अधिकार वापरत असताना आपण तिथे ठामपणे उभं राहिलं पाहिजे. जो मराठा आरक्षणाचा विरोध करेल त्याला घरातून बाहेर पडता येणार नाही, अशी आपल्याला महाराष्ट्रात वेळ झाली पाहिजे. माझा आत्ताही दादांना हेच सांगत की त्यांनी मी पाणी घ्या म्हटलं तर नकार दिला. मग मी म्हणालो की तुम्ही राजगादीचा एवढा मान ठेवता, बाबासाहेबांच्या परिवाराचा मान ठेवणार नाही का? म्हणजे एकच घोट पाणी. आज यांच्या माध्यमातून, जरांगेंच्या माध्यमातून महाराष्ट्रातला खरा महाराष्ट्र, महाराष्ट्राचा अर्थ महान राष्ट्र होत नाही. महाराष्ट्र या शब्दाचा अर्थ बाबासाहेब आंबेडकरांनी कास्टेस इन इंडियावर दिला की या राज्यामध्ये दोन समुदाय मोठ्या प्रमाणात राहत होते, महार आणि रठ्ठ. रठ्ठ म्हणजे आजचा मराठा. महार आणि मराठा या दोन समुदायांचा महाराष्ट्र आहे आणि त्या महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातींना एकत्र करून तो महाराष्ट्र उभा केला आणि बाबासाहेब आंबेडकरांनी त्याच रयतेचं राज्य संविधानातून निर्माण केलं. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर बाबासाहेबांनी तो रयतेचं राज्य महाराष्ट्र उभा केला आणि बाबासाहेबांनंतर आज हा खरा महाराष्ट्र जर उभा राहिला असेल तर तो जरांगे पाटलांमुळे उभा राहिला. महार आणि रठ्ठ, महार आणि मराठा आज एकत्र झालेले आहेत ते केवळ जरांगे पाटलांमुळे झालेले आहेत. आणि म्हणून तो महाराष्ट्र आम्हाला येणाऱ्या काळामध्ये उभा करायचा आहे. त्या पद्धतीने मी दादांना विनंती करतोय की दादा, आंदोलन आपल्याला करायचंच आहे, मागे हटायचं नाही, पण स्वतःच्या शरीराची काळजी घेऊन स्वतःच्या शरीराची काळजी घेऊन आम्हाला हे आंदोलन करायचं. बस मी एवढंच आजच्या प्रसंगी सांगेन की जाता जाता पुन्हा इशारा या महाराष्ट्राच्या विरोधी पक्षाला, सत्ताधारी पक्षाला, कारण विरोधी पक्ष केवळ त्यांचे पक्ष कसे फुटले, त्यांचे पक्षाचे चिन्ह कसे गेले, बस त्याच्यामध्येच व्यस्त आहे की आमचा पक्ष कसा फुटला, आमचा पक्ष कोणता खरा, याच्याच चालेमध्ये व्यस्त आहे आणि सत्ताधारी तो त्याच्याच मस्तीमध्ये व्यस्त आहे. म्हणून दोघांनाही आवाहन करत आहे की या मराठा आरक्षणाचा मुद्दा जर तुम्ही लावून धरला नाही आणि येणाऱ्या काही दिवसात जर याचा निर्णय दिला नाही, कुणालाही रस्त्यावर प्रचारासाठी फिरू देणार नाही, एवढंच त्यांच्या प्रसंगी सांगतो आणि थांबतो. जय शिवराय, जय जिजाऊ, जय हिंद.
एक दोन प्रश्न असे आहेत आमचे पत्रकारांचे की सकाळी संभाजीराजे आले आणि त्यांनी लक्ष्मण हाकेच्या आंदोलनाला त्यांनी उत्तर दिलेलं आहे की संविधानिक आंदोलनाला विरोध करणाऱ्या आंदोलनामध्ये मी जात नाही, त्या मंचावर मी जाणार नाही. तुमची काय
ते बघा, महाराष्ट्र शासनाने जी आर काढला की मराठा यांना एस ई बी सी मधून आरक्षण दिलं. एस ई बी सी चा फुल फॉर्म काय आहे? Socially and educationally backward community, बरोबर आहे? आरक्षणाचा आधार काय आहे? Social backwardness. जर ओबीसीचं आरक्षण सोशल बॅकवर्डनेस मध्ये आहे आणि मराठ्यालाही तुम्ही सोशली बॅकवर्ड म्हणता, मग वेगळ्या पंक्तीत बसवायची गरज काय? ऑलरेडी सोशल बॅकवर्ड साठी ओबीसी आहेत की. स्वतः सरकारने सांगितलं ना की हे एसईबीसी आहे, मग सोशल बॅकवर्डनेस साठी ओबीसी आहे की. म्हणून आमचं म्हणणं आहे की आंदोलन संविधानिक आहे, असंविधानिक मागणी जरांगे पाटील करत नाहीये. आणि ही जे आज सरकारला शहाणपण सुचलं की सुचलं की यांना एसईबीसी मध्ये द्यावं, बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळातच मराठा कम्युनिटीला सोशली बॅकवर्डनेस मध्ये बाबासाहेबांचे ॲफिडेव्हिट आहे. आणि म्हणून आमची ती भूमिका आहे की आज ज्या पद्धतीने सरकारनं जी आर काढून एसईबीसी केलाय, मग तो वेगळा दहा टक्के देण्याऐवजी तो ऑलरेडी तुमच्या ऑलरेडी एक्झिस्टिंग आहे. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की उगाचच कुणाचा आरक्षण काय जाणार नाही. अनेक ठिकाणी अनेक राज्यांमध्ये अमित शहानं कुणाची परवानगी नसताना अनेक राज्यांमध्ये, काश्मीरमध्ये, जम्मूमध्ये कुणाची परवानगी नसताना त्यांनी त्याच्या त्या जातींमध्ये, त्या लिस्टमध्ये जाती भरलेल्या आहेत. मागणी नसतानाही, कोणत्याही समाजानं मागणी केली नाही तरी देखील अमित शहानं त्या जातींच्या लिस्टमध्ये त्याला पाहिजे त्या जाती त्यांनी घुसडून टाकलेल्या आहे. मग महाराष्ट्रामध्ये एक मराठा तुम्हाला त्या सूचीमध्ये टाकायसाठी एवढी वर्ष वाट बघावी लागते. हे केवळ महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचं नाही, या देशाच्या प्रधानमंत्र्याचंही नाचक्की आहे. त्याचंही खूप मोठ्या प्रमाणात फेलियर आहे की महाराष्ट्र एवढा मोठ्या प्रमाणात कापला असताना या देशाचा प्रधानमंत्री इथे ढुंकूनही बघत नाही. काय महाराष्ट्र भारताचा भाग नाही? काय भारताचा प्रधानमंत्री, भारताचा राष्ट्रपती, भारताचा होम मिनिस्टर त्याला महाराष्ट्रामध्ये लक्ष द्यायचं नाही? काय या देशाचा प्रधानमंत्री केवळ गुजरात पुरता मर्यादित आहे का? काय केवळ अडाणी आणि अंबानी याची सेवा करण्यासाठी याला चौकीदार म्हणून पाठवलाय का? आणि जोपर्यंत या देशाचा प्रधानमंत्री, या देशाचा होम मिनिस्टर या गोष्टीवर दखल देत नाही, तोपर्यंत आम्हाला यांना जागरूक करणं गरजेचं आहे.
ओबीसी आंदोलनाकडे तुम्ही जाणार का?
मुळात ओबीसी आरक्षण बचाव हा कशासाठी करण्यात येतोय? कोणतीही जाती वाढली किंवा कमी झाली किंवा कोणत्याही लोकांचं पर्सेंटेज वाढलं की कुणाचंही आरक्षण नसतं, की कोणतंही आरक्षण वाढत नसतं, की एका रात्रीत काही पॉप्युलेशन आणि कुणाचं येणार, कुणाचंही आरक्षण जाणार नाहीये. आज जो ओबीसी मराठा कम्युनिटीजच्या विरोधात आरक्षणाला बसलेला आहे, या प्रत्येक ओबीसीचे ते म्हणणं नाही, हे एजंट सोडलेले आहेत फडणवीसानं आणि हे एजंट हे एजंट लोकांचं आंदोलन आहे, समाजाचं आंदोलन असतं. जसं आज या मराठा समाजाचं आंदोलन आहे, हे रिअल रिप्रेझेंटेटिव्हचं आंदोलन आहे, हे सच्च्या मराठ्याचं आंदोलन आहे. आणि म्हणून आज आम्ही या स्टेजवर आहोत. त्या दिवशी सच्चा ओबीसी आंदोलन करेल आणि त्याची भूमिकाही संविधानिक असेल, त्यावेळेस आम्ही त्यांनाही पाठिंबा देऊ. पण मला नाही वाटत की आज जे लोक बसले ते सच्चे ओबीसी आहेत, ते उभे केलेले दलाल प्रवृत्तीचे लोक आहेत.
नाही, आमचं आता सध्या त्यांना एकच मागणं आहे की उपोषण तुम्ही चालू ठेवा, त्याच्यात काही हरकत नाही, पण कमीत कमी पाणी तरी घ्या. किंवा आज त्यांचं बीपी एवढं लो होत चाललेलं आहे, साठ वर आलेलं आहे, शुगर त्यांची लेवल सत्तर वर आलेली आहे. मला माहिती आहे की हे आकडे खूप येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या शरीरावर ते उद्भवणार तर आहेच, पण उद्या जर त्यांच्या शरीराला त्यांना त्यांना स्वतःला काही जर बरं वाईट झालं, माझं हेच म्हणणं होतं की उद्या जर मराठा आरक्षण मिळालं, कोणत्या मुलाला असं वाटेल की माझं जी सीट आज मला मिळाली ती मनोज जरांगेंच्या आहुतीवर मिळालेली आहे? कोणत्या मराठा स्टुडंटला वाटेल, कोणत्या मराठा I S ला वाटेल, कोणत्या मराठा I P S ला वाटेल की आज मी I S I P S झालोय की आमच्या एका भावाचं मृत्यू त्याच्यात झाला किंवा त्याचा आहुती देऊन मला ही सीट मिळालंय. आणि म्हणून माझं जरांगे पाटलांना हेच म्हणणं होतं की आमच्या समाजाला, मराठा समाजाला I S I P S doctor engineer होताना आम्हाला बघायचं आहे.
ते आम्हाला आमच्या डोळ्याने बघायचं. बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीशे तीस, एकतीस, बत्तीस ला हा लढा दिला आरक्षणाचा आणि त्यात अनुसूचित जातीच्या लोकांना ते आरक्षण मिळालं. पण छप्पन पर्यंत बाबासाहेब होते. तीस वर्ष बाबासाहेबांनी या समाजाला प्रगती करताना बघितलं. माझी इच्छा आहे की जरांगे पाटलांनी या, या लोकांना आपली प्रगती करताना स्वतःच्या डोळ्याने बघितलं पाहिजे. जरांगे पाटील नाही बसू शकत. सरकारने स्वतःच्या तोंडाने कबूल केलं. मराठ्यांना एसईबीसी मध्ये त्यांनी टेन पर्सेंट दिलं. एसईबीसीचा फुल फॉर्म काय? Socially and economically backward class. आरक्षणाचा आधार काय आहे? ओबीसी आरक्षणाचा आधार काय आहे? Socially backwardness. मग जर तुम्ही मराठ्यांना सोशली अँड इकॉनॉमिकली बॅकवर्ड, म्हणजे ते नुसते सोशली बॅकवर्ड नाही आहेत तर इकॉनॉमिकलीही बॅकवर्ड झालेत. मग जर तुम्ही स्वतः सरकारने जी आर काढून त्यांना एसईबीसी केलंय, मग त्या एससी साठी, सोशली बॅकवर्डनेस साठी ओबीसी कशासाठी आहे? मग ओबीसीचा आरक्षणाचा आधार काय? Socially backwardness. Maratha काय आहे? Socially and educationally economically backwardness. मग त्याला ओबीसी मध्ये का आरक्षण देता येत नाही? त्याला वेगळं का काढताय? हा आधार महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला, फडणवीसांना कळू नये का?
सर.